नंदुरबार नगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचा शहर केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचे प्रशासक तथा प्रभारी मुख्याधिकारी डॉक्टर जी व्ही एस पवन दत्ता यांचे हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. क्रीडा स्पर्धेत पालिकेचा सोळा शाळांमधील आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नंदुरबार नगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या शिक्षण मंडळाच्या केंद्रस्तरीय स्पर्धेचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रशासन अधिकारी तथा जिल्हा परिषदेच्या योजना विभागाचे उपशिक्षणाधिकारी भावेश सोनवणे, पालिका प्रशासन अधिकारी जयसिंग गावित यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. क्रीडा प्रमुख करण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संचलन करून मानवंदना देण्यात आली. या क्रीडा महोत्सवात खो खो, कबड्डी, लंगडी सांघिक खेळ आहेत. धावणे, गोंदपाठ स्पर्धा, लिंबू चमचा, दोरी उडी असे वैयक्तिक खेळ खेळले जाणार आहेत. आजच्या पहिल्या दिवशी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे नियोजन क्रीडा प्रमुख करण चव्हाण यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्र मुख्याध्यापक रणजित नाईक, जमील अहमद, अब्दुल हमीद मोमीन, शिरीष पवार, सचिन आव्हाड या सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन संतोष कुमार सदाराव तसेच आभार प्रदर्शन डॉक्टर विजय सोनवणे यांनी मानले.
तुम्हाला प्रमाणपत्र आणि ट्रॉफी सुद्धा सहभागी विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. साहेब, आमच्या नंदुरबार नगरपालिकेत एकूण अकराशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्या अकराशे चौऱ्याहत्तर पैकी जवळपास आठशे विद्यार्थी या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. आणि खाजगी शाळा, इंग्लिश मिडियमच्या शाळा या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात चांगल्या सुविधा असणाऱ्या ठिकाणी क्रीडा स्पर्धा होतात. परंतु माझे जे शिक्षक आहेत, माझे जे सर्व टीम मेंबर्स आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण ही स्पर्धा जी आहे ती आज घेऊ शकलेलो आहोत. आजकाल शिक्षणासोबत खेळ सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. खेळाची गोडी लागावी आणि आमचे विद्यार्थी सर्वांगीण विकासाकडे, सर्वांगीण गुणवत्तेकडे जावे हा यामध्ये उद्देश आहे.
धूप भी है, तो अच्छे से खेलो, ठीक है? हाँ, क्रिकेट क्रिकेट भी है क्या? नहीं, क्या क्या खेल है अभी? क्या क्या गेम्स है अभी? लंगड़ी. <laughs> ठीक है, अभी ज्यादा धूप भी है ना, थोड़ा सा. ठीक है, अच्छे से खेलो, ऑल the best. Bharat माता की, भारत माता की जय, जय हिंद. अच्छे से खेलो, बाय.